मिरजेत लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी मतदात्यांकडून मतदानाला अभूतपूर्व गर्दी. निवडणूक प्रशासनाकडून मतदारांसाठी योग्य सुविधा. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मिरजेत मतदात्यांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर अभूतपूर्व गर्दी केली होती. आज दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात करण्यात आली. तर निवडणूक प्रशासनाकडून अनेक सुविधा मतदात्यांसाठी करण्यात आल्या होत्या. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात सांगली जिल्ह्यात चुरशीने मतदान होत आहे. तर मिरजेत आदर्श बाल मंदिर विद्यालयात महिलांसाठी स्वतंत्र पिंक मतदान केंद्र उभारण्यात आले होते. तर जवाहर हायस्कूल या ठिकाणी मतदान केंद्रावर सेल्फी पॉइंट महत्त्वाचे आकर्षण ठरले होते. तर शाळा क्रमांक 23 आणि 16मध्ये मुस्लिम महिला व बांधवांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर मिरजेतील 104 वर्षाच्या आजीने मतदानाचा हक्क बजावला. इंदिराबाई शिवराम भट या 104 वर्षाच्या आजीने आपला मतदानाचा हक्क बजावत मी मतदान केले, तुम्हीही करा असा संदेश मतदात्यांना दिला. एकंदरीत लोकसभा निवडणुकीसाठी मिरजेतून चुरशीने मतदानाला सुरुवात झाली आहे. तर प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त व्यवस्था करण्यात आली आहे.